जय शिवराय बांधवांनो, आता आपण सी एस टीवरती आहोत आणि सी एस टी रात्रीचा हा माहोल जर बघितला तर सर्वत्र मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक झगमग लाइटिंग हा हा नजारा जर आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी तर बघितलाच नसेल, कारण शेतात राबणारा माझा शेतकरी मायबाप शेतामध्ये जर बघितलं तर लाईट नाही आहे, पण इथे मुंबईमध्ये प्रचंड लाईट या ठिकाणी दिसते, झगमगाट दिसते आणि इथं शेतकऱ्याला येण्यापासून सुद्धा रोखलं जात आहे. आणि मनोजदादांना सांगितलं जातं इथं आंदोलन करू नका, कारण आम्ही साध्या कपड्यातली माणसं, गावातली साधी भोळी माणसं मुंबईकरांना किंवा इथल्या प्रशासनाला इथं येऊच द्यायची नव्हती. पण मी आजची ही दृश्य तुम्हाला दाखवतोय, माझ्या गावगाड्यातल्या सर्व बांधवांपर्यंत ही दृश्य पोहोचणं गरजेचं आहे. आपण पाहतोय हे सी एस टी स्टेशन आहे महानगरपालिकेचं आणि सी एस टी स्टेशनचे दोन्ही आमने सामने हे आहेत आणि हा माहोल नक्कीच मनाला प्रसन्न करणारा आहे, कारण एक दिवा पेटता पेटता दुसरा दिवा पेटतो, दाही दिशा पसरलेला अंधार क्षणभरात मिटतो आणि आज आमच्या समाजावरती पसरलेला अंधार मिटवण्याचं काम आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील करतायत. आणि मनोज दादांच्या सोबतीला या ठिकाणी लाखोच्या नाही तर कोटीच्या संख्येनं मुंबईमध्ये मराठा आज दाखल झालेला आहे. कुणी वाशीमध्ये, कुणी ठाण्यामध्ये, कुणी मुंबईमध्ये, कुणी नवी मुंबईमध्ये, कुणी सी एस टीमध्ये सुद्धा झोपलेले बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण पाहतोय की यांच्याकडे एकदा येऊया. हे सर्व जर बघितलं तर एक चेहऱ्यावर आता जर बघितलं तर मिशी सुद्धा आली नाही, पण ही तरुणाई आज मुंबईमध्ये आंदोलनाला आलेली आहे आणि संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी हे आलेत. दादा, कुठून आलाय, काय नाव आहे तुझं?
बीडून अक्षय राजपुरे.
अक्षय राजपुरे. काय शिक्षण काय चालू आहे?
बारावी.
बारावी. आणि कुठे आता पुढचं शिक्षण का बारावी सुरू आहे सध्या?
बारावी सुरू आहे.
सुरू आहे.
हो.
काय वाटतंय आरक्षण आता दादा इथं भेटलंच पाहिजे?
भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे.
काय अडचणी काय वाटतात बरं आरक्षणाच्या आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर?
आता कसं मी तरी काय सांगेन,
ज्या काही आपल्या परिस्थिती आहे, गावात जमीन किती आहे, घरचे काय करतात हे सांग मला.
ऊसतोड मजूर आहेत आणि पाच सहा एकर शेती आहे.
बर.
हो. मग पिकत तर काहीच नाही, पाऊस पडत नाही ना काही नाही. त्यापेक्षा आरक्षण पाहिजे. आरक्षण भेटलं तर नोकरीला तरी लागतं ना, एवढंच म्हणून.
बांधवांनो, ह्या व्यथा आहेत प्रत्येक बांधवाच्या. आणि इथे जर बघितलं शेती पिकत नाही. बीड जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीड जिल्हा फक्त एका जातीपुरता ऊसतोड कामगार नाही बीड जिल्ह्यामध्ये, तर बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवसुद्धा ऊसतोड आहेत. त्यामध्ये संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वडिलांनी सुद्धा कित्येक वर्ष ऊसतोडी केली, टोळीला ते जात होते. ही अवस्था आज आमच्या मराठा समाजाची आहे आणि आपण ही सगळी जगमगाट या ठिकाणी पाहतोय की सर्वत्र आपण एकदा फिरूया, हा नजारा एकदा परत आपल्याला सर्वांना दाखवतोय. आणि सर्व नक्कीच आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारी दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मुंबईमधली ही दृश्य आहेत आणि मुंबई या परिसरामध्ये जर बघितलं, या अवघ्या दोन तासामध्ये पूर्ण जाम झालेलं हे सी एस टी स्टेशन. आदरणीय मनोजदादांनी सांगितलं की बांधवांनो, आपल्याला सपोर्ट करा सरकारला आणि ह्या फक्त गाड्या आपण जिथं पार्किंग दिले तिथं पार्किंगवरती लावा आणि मग पार्किंगवरती गाड्या सगळ्या लावल्या गेल्या. आणि हे सी सी एस टी स्टेशनचा परिसर आहे, महानगरपालिकेचा परिसर आहे, अगदी मोकळा आणि जे रेग्युलर पद्धतीनं जसा मुंबईमध्ये वावरताना मुंबईकर राहत होता त्याच पद्धतीने आता पाहायला मिळतोय. आणि ही दृश्य जर बघितली, मनाला भावली असतील तर नक्की इतर बांधवांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत आपण हा लढा पोहोचवण्याचं काम करतोय. संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी Uday Bhise Patil आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि आपलं एक कर्तव्य आहे बांधवांनो, आपल्या चॅनलचं रीच डाऊन झालं आहे तर ते रीच वाढवण्यासाठी सुद्धा सपोर्ट करणं गरजेचं आहे. ते इतर बांधवांपर्यंत शेअर करा, लाईक कमेंट करायला कोणी विसरू नका. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.